तर शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर सतरा जिल्ह्यात pik vima थेट आधार लिंक असलेल्या बँक खात्यात जमा झालेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये या कोणते सतरा जिल्हे आहेत, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर हे कोणते सतरा जिल्हे आहेत, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर यामध्ये जे काही सतरा जिल्ह्यांचा समावेश आहे, तर राज्यातील नऊशे एकोणसाठ मंडळातील नव्याने दुष्काळी जाहीर झालेली आहेत व लवकरच दुष्काळी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात इथं जमा होणार आहे. तर सतरा जिल्ह्यातील चोवीस लाख शेतकऱ्यांना अग्रिम पिक विमा इथं आता मिळणार आहे. तर त्याची जे काही वाटपसुद्धा सुरू झालेलं आहे. तर त्यामध्ये जे काही जिल्ह्यांचा समावेश आहे, तर त्यामध्ये कोल्हापूर, परभणी, सांगली, बुलढाणा, जालना, नागपूर तर अशा जे काही जिल्ह्यांचा समावेश आहे. तर उर्वरित जे काही जिल्हे आहेत, तर त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, नगर, अकोला, धाराशिव, अमरावती, नाशिक, जळगाव, सोलापूर, सातारा, लातूर तर असे जे काही जिल्हे आहेत, तर या सतरा जिल्ह्यांमध्ये आज pik vima जे काही शेतकऱ्यांच्या रखडलेला होता व बरेच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अधिकही pik vima जमा झालेला नव्हता, तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात आज सतरा जिल्ह्यांमध्ये pik vima जमा होणे सुरू झालेला आहे. तर घरबसल्या तुम्ही सोयाबीन, कापूस, तूर यासाठी किती pik vima जमा झालेला आहे, त्याचप्रमाणे ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे, त्यानंतर क्रॉप इन्शुरन्सची ऑनलाईन तक्रार नोंदवलेली आहे, तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जे काही pik vima आहे ते जमा झालेला आहे. व तुम्ही लाईव्ह प्रूफसुद्धा तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवण्यात आलेलं आहे की तुम्हाला सोयाबीन, कापूस, तूर यासाठी तुमचं किती नुकसानी क्षेत्र दाखवलेलं आहे व तुमच्या बँक खात्यामध्ये किती रक्कम, कोणत्या पिकाची रक्कम किती जमा झालेली आहे ते सुद्धा तुम्ही तुमच्या घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून चेक करू शकता. त्यानंतर जे काही शेतकऱ्यांसाठी पुन्हा एक आनंदाची बातमी आहे, तर पी एम किसानचे जे काही पैसे आहेत ते सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा झालेलेच आहे. त्या पाठोपाठ आता सतरावा हप्ता, त्यानंतर नमोचा चौथा हप्ता लवकरच शेतकरी बांधवांच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये निवडणूक असल्यामुळे लवकरच जमा करण्यात येत आहे. तर त्याबद्दलसुद्धा आनंदाची बातमी आहे. तर त्याबद्दल जे काही सर्व अपडेट्स येतील आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सर्वात पहिले अपडेट मिळेल. तर आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशाच प्रकारचे पीक विमाबद्दल सर्व अपडेट्स तुम्हाला चॅनलला बघायला मिळतील. Thank you.